फायनल असावा तर ह्यो असा, तमाम bailgada शौकीनांना आनंद मिळावा तर ह्यो असा, आणि वर्षाच्या सुरुवातीलाच धमाका व्हावा तर ह्यो असा. लेगा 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 लेगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच मैदान संपन्न झाला आज मुळशी केसरीमध्ये. आणि त्या मैदानामध्ये तमाम bailgada शौकीनांना जो आनंद मिळाला आणि जो निकाल लागला, लेगा लेगा लेगा, काय बोलावं निकालाबद्दल. म्हणजे एक मैदान हातातनं गेलं, दुसरं मैदान हातातनं गेलं, बघता बघता तिसरं चौथं 7-8 मैदानामध्ये हातातोंडाशी आलाला घास गेला. आणि खऱ्या अर्थानं bailgada क्षेत्रामध्ये तमाम bailgada शौकीन नाराज झाले. पण आज तो आला, तो थांबला नाही, तो थकला नाही आणि त्यानं करून दाखवलं ते म्हणजे आजच्या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल. लेगा लेगा लेगा, काय बोलावं राव. नवम Hindkesari bakasur आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, काय दौड होती त्यांची. म्हणजे गटाला पण सुट्टा निकाल, सेमीफायनलला बी सुट्टाच निकाल आणि ती बी कडन, आणि फायनलला बी अगदी सुट्टा निकाल घेतला असं तरी बी मग अवघड ठरणार नाही मित्रांनो. म्हणजे एक नंबर गाडी पळाली नवम Hindkesari bakasur आणि Hindkesari सुद्धा पेडगावच्या मैदानामध्ये हीच जोडी एकत्र पळाली होती आणि पेडगावचं मैदान सुद्धा त्यांनी गाजवलं होतं आणि Hindkesari हा किताब स्वतःच्या नावावर करून घेतला होता. असा bakasur आणि लखन जोडी एकत्र होती म्हटल्यावर निकाल सुट्टाच लागणार असं कालपासूनच आपण म्हणत होतो. कालच आपण हा पायऱ्याचा व्हिडिओ बनवला तेव्हाच म्हणलं होतं की आजच्या मैदानामध्ये काहीतरी विशेष असणार आहे. पण खऱ्या अर्थानं जेव्हा फायनलला गाड्या काढाल्या त्यानंतर असं वाटलं की नक्कीच लढत होणार आणि लढत होणारच होती. कारण फायनलला होता bakasur, lakhan, सर्जा, पिस्टन, बादल, भुंगा, हरण्या, बाब्या अशी चांगली चांगली माताबर बैल होती. त्यामुळे नक्कीच फायनलला लढत टॉपचीच होणार असं वाटत होतं आणि नक्कीच टॉपची झाली. पण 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 आज bakasur थांबला नाही, थकला नाही आणि त्याने आज करून दाखवलं. म्हणजे मागच्या ज्या 7-8 मैदानामध्ये तो मागं जात होता, म्हणजे मागं जात नव्हता, तो पुढंच होता, पण काही कारणानं गाडी बाद होत होती. आज ते झालं नाही आणि मैदानामध्ये आज त्यांनी सुट्टा निकाल घेत आज मुळशी केसरीला जो मान होता पहिला 2.5 लाखाचा मान असेल आणि तो सन्मान होता. आणि ते पण वर्षाच्या सुरुवातीचं पहिलंच मैदान, म्हणजे नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नवीन पहाट आणि ती पण एका नव्या विजयाने असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आजच्या मैदानातला निकाल नवम Hindkesari bakasur आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन पहिल्या क्रमांकाची मानकरी. एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी आली ती म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari सर्जा आणि त्याच्या जोडीला होता पिस्टन 22-11. काय नखरा होता होय त्याचा, म्हणजे जबरदस्त गाडी पळाली गटाला, सेमीफायनल बी जबरदस्त गाड्या पळ दाखव त्यांनी काढला आणि फायनलला सुद्धा त्यांनी लढत दिली bakasur आणि लखनला. पण तिथं ती गाडी दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, कारण bakasur आणि लखन अगदी सुट्टा निकाल घेऊन गेली तिथं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थानं आज सर्जाची आणि पिस्टन 22-11ची, त्यामुळे नक्कीच त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन बादल आणि पक्षाचं सुद्धा जे या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं त्यांना. त्यानंतर घरचा साज होता गुरु आणि महिब्याचा, ते चौथ्या क्रमांकाचे मार्केट ठरले. बुंगा आणि हरण्या ही जोडी सुद्धा म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या आणि बुंगा ही गाडी सुद्धा जबरदस्त पळाली. गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना आणि नक्कीच बुंगा विठ्ठल नानांच्याकडेच आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी गाडी हाकलेली गटाला, चांगल्या पद्धतीने गाडी हाकली सेमीफायनलला आणि फायनलला सुद्धा जबराट गाडी हाकत त्यांनी आज या मैदानामध्ये पाचवा क्रमांक पटकवला. त्यानंतर रायफल 81-81 आणि त्याच्या जोडीला होता बावधनकरांचा लक्षा.
जबरदस्त गाडी पळाली. म्हणजे खऱ्या अर्थानं रायफल 81 81 बावधनचा लक्ष सुद्धा जबरदस्त सांगड जुळली होती. गटाला पण जबरदस्त गाडी पळाली, सेमीफायनलला बी जबरदस्त गाडी पळत त्यांनी निकाल घेतला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त गाडी पळाली. पण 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 वरचे जे चार माताबर होते ते निकाल घेऊन पुढे निघून गेले आणि पाचव्या क्रमांक सहाव्या क्रमांकावर रायफल 81 81 आणि लक्षा बावधनचा याला समाधान मानावं लागलं. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या, खऱ्या अर्थानं असं वाटत होतं की गाडी चांगला निकाल घेईल, पण खऱ्या अर्थानं गाडी कडेला लागली आणि तिथंच ती गाडी फासली आणि बाब्या आणि तेजा जो जालनाकरांचा तेजा होता त्यांना आज सातव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यासोबतच आठव्या क्रमांकावर गणेश असेल, कबाली असेल, सचिन आणि चेंडू असेल, ही सामायिक बक्षीस त्यांना वितरित करण्यात आलं. पण काही हरकत नाही मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये वर्षाच्या सुरुवातीला जबरदस्त धमाका झाला आणि या धमाक्यामध्ये आठीच्या आठी गाड्या लखपती झाल्या असं म्हणत तरी वावगं ठरणार नाही. कारण पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जसं 2,51,000 होतं तसं शेवटचं बक्षीस सुद्धा 1 लाखच होतं. म्हणजे नक्कीच सगळीच्या सगळी bailgada मालक आज लखपती झाली आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांचं अभिनंदन. आयोजन नियोजन कमिटी असेल, जे पारदर्शी मैदान संपन्न झालं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि पुन्हा एकदा अभिनंदन करावं वाटतं नवम Hindkesari bakasur आणि छत्रपती संभाजीनगर यांचा लखन, आणि तेवढंच अभिनंदन सर्जा आणि पिस्टन 2211 जबरदस्त लढत दिली त्यांनी सुद्धा, मनापासून अभिनंदन. तुम्हाला काय वाटलं, कसं झालं आजचं मैदान कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.